नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कुर्ली -आप्पाचीवाडी रस्त्यानजीक पडकी विहीर आहे. या विहिरीजवळ अर्ध्या गावचा रस अर्ध्या गावचा कचरा या विहिरीमध्ये टाकला जात होता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले असून दुर्गंधीचे वातावरण पसरले होते. अनेक वेळा तक्रार देऊन सुद्धा ग्रामपंचायतीने याकडे जाणूनबुजून दुर्लक्ष केले. साचलेल्या कचऱ्याच्या घाणीमुळे भटक्या कुत्र्याचे प्रमाण वाढलेले. ही भटकी कुत्री दोन चाकी गाडीच्या आडवी येत होती. तसेच शाळेत जाणाऱ्या लहान मुलांना व गावकऱ्यांना रहदारीस या कुत्र्यांच्यापासून धोका निर्माण झालेला. ही कचरा समस्येची सविस्तर बातमी एस बी न्यूजने प्रकाशित केल्याने याची दखल घेऊन ग्रामपंचायतने कचरा हटवण्याचे काम हाती घेतले आहे. त्यामुळे ग्रामस्थांकडून व भाविक भक्तांकडून समाधान व्यक्त होत आहे. शासनाकडून ग्रामपंचायत कचरा डेपोची मान्यता मिळाली होती, पण कचरा डेपोस ग्रामपंचायतने जागा उपलब्ध करून दिल्यामुळे जागेअभावी हा प्रस्ताव परत गेल्याचे ग्रामपंचायतीकडून सांगण्यात येते. ग्रामपंचायतकडून ग्रामस्थांना कचरा साठवण्यासाठी कचरा कुंड्या देण्यात आलेल्या आहेत, पण तो कचरा टाकायचा कुठे हा ग्रामस्थांच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे. यामुळे कुठे जागा रिकामी असेल त्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साठत आहेत. तरी ग्रामपंचायतीने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन कचरा डेपो करण्याची सोय करण्यात यावी, अन्यथा असे कचऱ्याचे ढीग गावामध्ये साचल्यास नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे सर्व गावकऱ्यांनी गट तट राजकारण बाजूला ठेवून विचार करणे फार गरजेचे आहे. योग्य ठिकाणी कचरा कुंडी निर्माण करणे निर्माण होणे फार गरजेचे आहे. कचराकुंडी निर्माण करण्याकडे ग्रामपंचायत पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. श्री क्षेत्र कुर्ली -आप्पाचीवाडी हलसिद्धनाथ यात्रा आठ तारखेपासून सुरू होणार असून पालखी मिरवणूक ही याच रस्त्यावरून जाते. त्या ठिकाणी असलेला कचरा उचलल्याने भाविकांना दर्शनासाठी जाण्यासाठी चांगली सोय झाली आहे. यावेळी शेतमालक संदीप निकाडे म्हणाले, ग्रामपंचायतीकडून ग्रामस्थांच्याकडून माझ्या रस्त्यालगत असलेल्या विहिरीमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून कचरा टाकण्याचे काम सुरू असून त्याचा आम्हाला त्रास होतो आहे. तात्काळ ग्रामपंचायतीने व ग्रामस्थांनी या ठिकाणी कचरा टाकण्याचे थांबवावे, अन्यथा कचरा टाकल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा सोनाली प्रताप म्हणाल्या, गावच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत असून कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडीचे नियोजन करण्यात आलेले आहे. पण हा कचरा टाकण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत असून आम्ही येत्या काही दिवसात सर्व सदस्यांची बैठक घेऊन यावरती कायमस्वरूपी तोडगा निघावा यासाठी चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊ. एस बी न्यूजसाठी कुर्लीहून अनिल नवाळे.
सर्वे नंबर तीस, मी स्वतःच्या मालकीचा संदीप गुंडू निकाडे, रहिवासी कुर्ली. येथील माझी स्वतःची विहीर आहे. ही समायिक आमची समायिक निकाडे फॅमिलीमधली. येथील लोकल गावातील लोक कचरा इतका घाण कुठलाही प्रकारचा टाकत आहेत आणि तो र- कचरा विहिरीत न टाकता रस्त्यावर टाकत आहेत, गाडीवरनं उतरतही नाहीत. याला पूर्ण ग्रामपंचायतचा पण कचरा टाकतात इथे. याचा व्यवस्थित कचरा कोणीही टाकत नाही, रस्त्यावर कचरा टाकतात. त्याचा लोकांनी जरा विचार करून क- आता इथून पुढे कचरा कुणी जरी ग्रामपंचायत असून दे, गावातील कुणीही माणूस असून दे, जर कचरा टाकत्याला मला दिसा दिसला त्याला मी कायदेशीर कारवाई करणार आहे. याची गावकऱ्यांनी नोंद घ्यावी आणि दिवाळी होपर्यंत कुठल्याही प्रकारचे एक पिशवी सुद्धा इथं कचरा टाकता कामा नये, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.